कारण ती पुरुषांनी निर्माण केलेली गोष्ट आहे. बघा, सगळेच धर्म, या संदर्भात मी तुम्हाला एका पुस्तकाचं नाव सांगेन, महापुरुषांच्या नजरेतून स्त्रिया. सगळेच्या सगळे धर्म आणि सगळेचे सगळे महापुरुष, त्याला काही फक्त 2-3 अपवाद आहेत. रधो कर्वे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोन जर महात्मे सोडले, आगरकर हे तीन जर लोक सोडले, तर महात्मा गांधी पासून ते सगळेजण आरोपीच्या पिंजऱ्यात मंगला गोडबोलेंनी उभे केलेले आहेत. सगळे धर्म स्त्रियांना भक्तीचा अधिकार देत नाहीत, स्त्री पुरुष समता मानत नाहीत. सुरुवातीला बौद्ध धर्मामध्ये सुद्धा स्त्रियांना अधिकार नव्हता. म्हणजे सगळेच धर्म, हिंदू, इस्लाम, सगळ्या धर्मांचाच त्याच्यामध्ये उल्लेख आहे. पण डॉक्टर आंबेडकर आणि रधो कर्वे आणि आगरकर यांचा मात्र अपवाद आहे. त्यामुळं धर्मपुरुषांनी निर्माण केला, त्यामुळं धर्माच्या अनुषंगानं स्त्रियांचं शोषण झालं, अजूनही होतं आहे. ते आपल्याला बऱ्याच अंशी कळत नसतं. आपण त्याला रूढी परंपरा म्हणून कवटाळून बसतो. पुरुषांपेक्षा अधिक आपण करण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी तुम्हाला सांगितलेलंही नसतं. मला नाही वाटत आज कोणता नवरा सांगेल की जा जा वडाला जाऊन 7 फेऱ्या मारून ये. आम्हीच जातो दर सोमवारी बिना चप्पलच्या. मुख्याध्यापक, शिक्षक, प्राचार्य, बायका केदारनाथाच्या मंदिरात जाताना मला दिसतात. मी जर त्यांना सांगितलं आंतरभारतीचा कार्यक्रम आहे, साहित्य संमेलन आहे, तर त्या येत नाहीत. धर्म आणि त्यात म्हणजे धर्म वाईट नाही आहे, धर्माची मूल्य खूप चांगली आहेत, दया, करुणा, क्षमा, शांती, परोपकार. पण याचा आणि बिना चप्पलचं पायी जाण्याचा काही अर्थार्थी संबंध नाही. पण आम्ही अनेक कर्मकांड कवटाळून बसलेलो आहोत. जे धर्माने केलं तेच भाषेने सुद्धा केलेलं आहे. भाषा ही एक सांस्कृतिक सत्ता असते. फार पूर्वी स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. काय ती नावं सांगितली जातात, गार्गी आणि मैत्रेयी वगैरे, त्याच्या पुढं काही येतच नाही. बरोबर जे हसू आलं ना ते सहज नव्हतं. वर्षानुवर्ष पुरुषांनी जे काही छळलंय ना त्याच्याबद्दल आहे. पण आता आणखीन एक गोष्ट सांगायला पाहिजे. आपण विनोद घेऊया का? विनोद पण सांगूया. काय करूयात, हा आणखीन एक वेगळा गेम घेऊया. खरं तर माझ्या लिस्टमध्ये नव्हता, पण मला ही गोष्ट जशी सांगावीशी वाटते की भाषेने सुद्धा स्त्रियांवरती अनेक वेळेला अन्याय केलेला आहे. काही शब्द फक्त पुरुषांसाठीच बनलेले आहेत, काही शब्द स्त्रियांसाठी नाहीच आहेत. तर अशा नवीन शब्दांची निर्मिती पण करायला पाहिजे. अगदी विनायक दामोदर सावरकरांपर्यंत या नवनव्या शब्दांची निर्मिती होत आली. त्याच्या पुढं कोणते शब्द आलेत मला माहीत नाही, पण तुम्हाला आत्ताचे तुमच्या पिढीचे शब्द माहीत आहेत, पण स्त्रियांसाठी खास शब्द असले पाहिजेत. आता थोडासा बदल म्हणून आपण ही विनोदाची एक राऊंड घेऊया. त्याच्यातूनही मला एक मुद्दा सांगायचा आहे. तुमच्या आत्तापर्यंत मी जे जे सांगितलंय ते लक्षात आहे ना? मोकळं व्हायचंय, व्यक्त व्हायचंय, उत्तराची संधी घ्यायची आहे, इतिहास माहीत करून घ्यायचा आहे.
मी माणूसच बरा आहे, आली मोठी जादूगारीन, बस तशीच. धन्यवाद.
आणि एक विद्यार्थी असतो. शिक्षक विद्यार्थ्याला प्रश्न विचारतो, ईट केव्हा वापरतात? तर विद्यार्थी म्हणतो, घर बांधताना.
शास्त्रीय संगीत, अभिजात साहित्य हे पुरुषांची क्षेत्र मानली जातात. मुलींना तुमच्या लक्षात येतंय का मी काय बोलते? तुम्ही उच्च शिक्षण घेत आहात, तुमच्या आई वडील शिकलेले आहेत, ते आधुनिक आहेत, त्यांनी तुम्हाला शिकायला पाठवलंय. अनेक मुली बाहेर गावाहून आलेल्या आहेत, सोलापूरच्या, नांदेडच्या हॉस्टेलला राहतात. 24 तास सगळ्यांनाच मिळतात, तुम्हाला पण 24 तास मिळत आहेत. तुम्ही तुमच्या ॲग्रिकल्चरचा अभ्यास करून सुद्धा तुम्हाला खूप काही एन्जॉय करायचं आहे. पण आजच्या पिढीला म्हणजे आत्तासुद्धा विनोद सांगता येतील. जे दोन विनोद सांगितलेत ते म्हणजे एका मुलींना आणि एका महिलेने सांगितलेत. विनोद करणं, विनोदावर हसणं किंवा विनोद होण्यासाठी आपली एक मनाची तयारी लागते बरं का. मग विसंगती आली की आपण हसायला लागतो, आपण काहीतरी गृहीत धरलेलं असतं. लक्षात घ्या, आपली विचार प्रक्रिया सुरू नाही आहे म्हणून विसंगती जाणवत नाही. अनेक मुली आणि महिला या विनोदांवर हसल्या पण नाहीत, त्या शांत होत्या. म्हणजे हा हे चाललंय ते चालू दे असं वाटत होतं. तुमच्या प्रत्येकीला विनोद माहीत आहेत, पण तुम्ही ते सांगितले नाहीत, कारण असं भरसभेमध्ये विनोद करणं हे चांगल्या चारित्र्याचं लक्षण समजलं जात नाही. हे कुठंतरी तुमच्यावर, तुमच्या आईवर बिंबवलेलं आहे, तुमच्या आईने तुम्हाला शिकवलंय हसायचं नाही, विनोद करायचं नाही. शास्त्रीय गाणं माहीत नाही म्हणता तर येतच नाही. अभिजात साहित्य आहे की नाही ते पण माहीत नाही. आता मी जर तुम्हाला विचारलं, तुम्ही सायन्स फॅकल्टीकडनं आलेले आहेत, तुम्हाला शेक्सपियर माहीत आहे का? माहिती आहे तुला? नाही, तू अपवाद आहेस. किरणताई, रेखाताई, अमरकाका आणि तुझे आजोबा कैलासवासी त्र्यंबकराव आसरढोकर यांच्या संस्कारामुळे तू अपवाद आहेस. सांगा मुलींनो, अभिजात साहित्य म्हणजे काय? मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. JS mill नावाचा एक राजकीय विचारवंत होऊन गेलाय. तो वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षी इंग्रजीतून म्हणजे लॅटिन भाषेतले ग्रंथ वाचत होता आणि 12व्या 13व्या वर्षी तो ते अनुवाद करत होता, भाषांतर करत होता. इंग्लंडला विचारवंताची जननी त्याच्यामुळं म्हटलं जातं. मी ज्या राजाराम मोहन रायांचा उल्लेख केला त्यांना बंगाली तर येत होती, इंग्रजी येत होती, उर्दू येत होती, पार्शियन येत होती, फ्रेंच येत होती.
50च्या आत ते गेलेले आहेत वयाच्या. आपण आत्ता 22-23 वर्षाच्या आहोत. आपल्याला जर अजूनही शास्त्रीय संगीत, शास्त्रीय गाणं, अभिजात साहित्य माहीत नसेल तर आपण मग माणूस म्हणून जगतच नाही आहोत ना. कोणीतरी तुम्हाला जन्म दिलाय आईबाबांनी, त्यांनी शाळेत पाठवलंय, छान छान गणवेश दिलाय, तुम्ही डिग्री घेताय, तुम्ही नोकरी करताय, तुम्ही पैसे कमावताय, घर बांधताय, कार घेताय आणि संपून जाताय. याच्यासाठी आहे का आपलं आयुष्य? मग अवतीभोवती फिरत, बघत, आनंद घेत, स्वतःला समृद्ध करत जगायचं आहे. जी जी काही क्षेत्र पुरुषांची म्हणून ओळखली जातात त्या त्या सगळ्या क्षेत्रामध्ये तुमचा शिरकाव व्हायला पाहिजे. तुम्हाला कोणीही संधी देणार नाही. मी पुरुषांना दोष अजिबात देत नाही. एक काळ होता पुरुष वर्चस्ववादी होते, पण मला असे अनेक पुरुष माहीत आहेत जे स्त्रियांना अधिकची संधी देतात, उचलून धरतात, आहे की नाही? तेच आपल्यासाठी काय म्हणता येईल, जगण्यासाठी ते पूरक असतात. अशा सगळ्यांचा शोध घ्यायचा. मी तुम्हाला हे नाही शिकवणार की पुरुषांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला गुड टच बॅड टच शिकवला जातो आणि त्या संकल्पना नको त्या दृष्टीनं मुलींच्या मनामध्ये पक्क्या होतात आणि मग त्या सगळ्याच पुरुषांवरती संशय घ्यायला लागतात. हे करायचं नाही आपल्याला. तुम्हाला माणूस म्हणून जर समृद्ध व्हायचं असेल, ती दृष्टी असू द्या, पण सगळ्यांवरती संशय नाही घ्यायचा. आणि मी सांगितल्याप्रमाणे ध्येय ठरवायचं, फक्त शैक्षणिक, आर्थिक असं नाही, तर ते सामाजिक, सांस्कृतिक तुम्हाला उन्नत करणारं ध्येय तुम्ही ठरवायचं आहे. आता पुढच्या राऊंडकडे येऊया. पुढचा राऊंड आहे कवितांचा. आता चारोळी म्हणू शकता, स्वतःची असावी. हा, त्यांना शेर सर्च करू दे का?
युगायुगाची गुलामी चाल सांभाळीता चुलानी मुलं. युगायुगाची गुलामी चाल सांभाळीता चुलानी मुलं. दाशाचा तुरुंग फोडीते स्त्री दाशाचा तुरुंग फोडीते, दाशाचा तुरुंग फोडीते स्त्री दाशाचा तुरुंग फोडीते. म्हणायला लावू ना, वेळ आहे ना? नाही, सोबत ज्याला येत असेल ते म्हणा, किंवा मी म्हणून तुम्ही म्हणता का? युगायुगाची गुलामी चाल.
युगायुगाची गुलामी चाल,
आवाज येत नाही.
युगायुगाची गुलामी चाल,
सांभाळीता चुलानी मुलं,
सांभाळीता चुलानी मुलं,
स्त्री दाशाचा तुरुंग फोडीते, स्त्री दाशाचा तुरुंग फोडीते.
दास्याचा तुरुंग फोडिते, दास्याचा तुरुंग फोडिते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते.
कायानु बायानु कोण्या म्हणून,
कायानु बायानु कोण्या म्हणून,
कायानु बायानु कोण्या म्हणून,
कायानु बायानु कोण्या म्हणून,
बंधन घातल पोती लिहून,
बंधन घातल पोथी लिहून,
बायाची अक्कल म्हणे गहाण,
बायाची अक्कल म्हणे गहाण,
पुरुषी धाकात सदा राहण,
पुरुषी धाकात सदा राहण,
पुरुषी धाकात सदा राहण,
पुरुषी धाकात सदा राहण.
स्मृतीची होळी मी करीते, मनुस्मृतीची होळी मी करीते,
स्मृतीची होळी मी करीते, मनुस्मृतीची होळी मी करीते.
स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते,
दास्याचा तुरुंग फोडिते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते.
बालपणामंदी बापाचं नाव,
बालपणामध्ये बापाचं नाव,
लगीन झाल्यावर पती हा देव,
लगीन झाल्यावर पती हा देव,
म्हातारपणी पोरांना भ्याव,
म्हातारपणी पोरांना भ्याव,
असा जीवनी हा सेवा हा भाव,
असा जीवनी सेवा हा भाव.
बदलाया बंड मी करीते, बदलाया बंड मी करीते,
बदलाया बंड मी करीते, बदलाया बंड मी करीते.
स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते.
फोडिते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते. थांबा थांबा. तिलोत्तमा मॅडमनी आणि ताईला मेहंदीचा कोन द्यायचा आहे.